प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. आता सिद्ध हो बदलास, आता सिद्ध हो बदलास. चला मित्र हो जगूया दिल खुला, दिल खुला, हो दिल खुला.
श्रोते हो नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या दिलखुलास कार्यक्रमात मी वृषाली पाटील आपलं स्वागत करते. श्रोते हो, दिलखुलास या कार्यक्रमाच्या मागच्या भागात आपण कोल्हापूर येथील विभागीय कृषी संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोक कुमार आनंदराव पिसाळ सरांकडून राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या महत्त्वपूर्ण योजना, नैसर्गिक शेतीला शासनाचं प्रोत्साहन, शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठीचे प्रयत्न, त्याचबरोबर पीक विमा योजना अशा अनेक विषयांबाबत माहिती जाणून घेत होतो. आजही आपण हा संवाद असाच पुढे सुरू ठेवणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
दिलखुलास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, शेतकऱ्यांनी तृणधान्य अथवा भरडधान्य पीक घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून काही योजना किंवा उपक्रम राबवण्याचं नियोजन सुरू केलंय का?
कृषी विभाग किंवा शासनामार्फत मागचं वर्ष हे पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून साजरं केलं होतं आणि यामध्ये कृषी विभाग आणि आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांच्या अंतर्गत राज्यस्तरीय शाश्वत श्री अन्न परिसंवाद हा 4 आणि 5 नोव्हेंबरला हा राहुरी इथं आयोजित केला होता.
हं. हं. हं.
याच्यामध्ये कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी, संशोधक असे वेगवेगळे म्हणजे अनेक कार्यक्रमात सहभागी लोक झालेले होते.
हं.
आणि या 2 दिवसांच्या कार्यक्रमात भरडधान्यावर पिकावरचं संशोधन, प्रक्रिया उद्योजक, यशस्वी शेतकरी यांचे एक तांत्रिक चर्चासत्र आणि धोरणात्मक बाबी पुढील याच्यावर चर्चा झाली, धोरण निश्चित करण्यात आलं आणि या पिकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न मोठ्या प्रमाणात करण्यात आले.
हं.
उन्हाळी हंगामात लागवड करत असताना आपल्याकडं जर आपण पाहिलं कोल्हापूर भागात सुरू हंगामात ऊस लावला जातो. आता सुरुवातीच्या 3 महिन्यापर्यंत ऊसाची वाढ एकदम संथ किंवा अगदी सावकाश असते आणि या कालावधीत या ऊसाच्या 4 फुटाच्या कमीत कमी ज्या सऱ्या असतात त्याच्यामध्ये जर आपण हे श्री अन्न म्हणूया किंवा नाचणी याची जर अगदी काही प्रमाणात लागवड जर केली तर या पहिल्या 3-3.5 महिन्यात ऊसाच्यामध्ये आपल्याला याचं उत्पादन चांगलं मिळून जातं ह्या उन्हाळी हंगामात. म्हणजे एक आंतरपीक म्हणून याच्यामध्ये शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आपण पाहिलं तर ज्या ठिकाणी ऊसाची लागण तुटून जाते आणि खोडवा राखला जातो, या खोडवा पिकामध्ये सुद्धा आपल्याला पहिल्या 3-3.5 महिन्यात खोडव्याचं म्हणजे उंची वाढेपर्यंत ह्या पिकापासून आपल्याला उत्पादन चांगलं मिळून जातं. यासाठी आम्ही शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यायला लागलेलं आहे. आणि यामध्येच एक विशेष बाब सांगायची म्हणजे आपल्याकडं हुमणी किडीचं आपल्याकडं थोड्याफार प्रमाणात नियंत्रण ह्या आपल्या नाचणी ह्या आंतरपीक घेतल्यामुळे झालेलं आहे. कारण नाचणीची मुळं जी तंतुमय आहेत आणि परंतु मोठ्या प्रमाणात मुळं असतात, हुमणीचे जे किडे किंवा आळ्या जे आहेत ते त्याच्याकडे आकर्षले जातात आणि पहिल्या 3 महिन्यातच आपण ही उपटून जर काढली नाचणी तर त्याबरोबरच हे हुमणीचे आळ्यासुद्धा यामध्ये आपल्याला नायनाट त्याचा करता येतो किंवा त्याच्यामध्ये आपल्याला जैविक कीटकनाशकाचा वापर याच्यामध्ये करता येतोय, ज्यामुळं ऊसाला मोठ्या प्रमाणात होणारा हुमणीचं बंदोबस्त इथं आपण करू शकतोय.
हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याबरोबरच मी सांगितलं की गेल्या वर्षीच्या ह्या आपल्या आंतरराष्ट्रीय वर्षामुळं यंदा शासनानं असं केलं की प्रत्येक विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात ह्या पौष्टिक तृणधान्याच्या लागवडीचं नियोजन 500 हेक्टर क्षेत्रावर केलेलं आहे आणि त्यासंबंधी त्या त्या भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये हे पीक येतं त्या भागामध्ये त्या त्या हंगामात ह्यांचं नियोजन केलेलं आहे ह्या पौष्टिक तृणधान्य लागवडीचं.
हं. हं.
असे हे वेगवेगळे उपक्रम आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल किंवा कृषी विभाग असेल यांच्या समन्वयातून अशा ह्या योजना राबवल्या जातात. आणि शेतकऱ्यांचा अनेक आम्हाला फीडबॅक किंवा शेतकऱ्याचं एक चांगलं भाग काही शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं कोल्हापूर जिल्ह्यातल्या की सर, ज्या वेळेला या नाचणी पिकाची आपण काढणी करतो त्यावेळेला त्याचं जे काड आहे म्हणजे वैरण म्हणून त्याचा वापर चांगला करता येतोय, त्याच्यापासून मूरघास चांगलं तयार करता येते. आणि हे मूरघास म्हणजे मूरघास तयार केल्यानंतर योग्य वेळेला ज्या वेळेला आपल्याला हिरवा चारा उपलब्ध नाही आहे त्यावेळेला ह्या मूरघासचा वापर हे आपल्याला पशुधनासाठी मोठ्या प्रमाणात करता येतोय. आणि हे स्वतः शेतकऱ्यांनीच आम्हाला हे निदर्शनास आणून दिलं, आम्ही त्याप्रमाणे प्रयत्न केलेले आहेत आणि ह्याचं तृणधान्य किंवा हे पौष्टिक धान्य ह्याचं प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही हे प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं सांगत असतो, आद्यलेखीय प्रात्यक्षिके घेत असतो, समूह प्रात्यक्षिके घेत असतो आणि त्याबरोबरच नवीन वाण निर्मितीमध्ये सुद्धा याच्यामध्ये भर हा संशोधनामध्ये देण्यात आलेला आहे.
हं, हं. सर, सध्या उत्पादन वाढ आणि उत्पन्नात वाढ होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक कीटकनाशकांचा वापर होताना दिसतोय. यामुळे मातीचा पोत पण खूप खराब होतोय आणि याचा मानवी जीवनावर सुद्धा खूप मोठा म्हणजे दुष्परिणाम होत आहे. याबाबत कशा पद्धतीनं सर आपण मार्गदर्शन कराल? हो सर.
आता जर आपण पाहिलं की ज्या वेळेला रासायनिक म्हणजे खतं असतील किंवा कीटकनाशकं असतील याचा वापर जर आपण प्रमाणात केला तर चालतं, परंतु काही वेळेला काय होतं की शेतकरी ताबडतोब त्याला कुठलाही रिझल्ट आला पाहिजे किंवा ताबडतोब एखाद्या किडीचा बंदोबस्त व्हावा म्हणून या रासायनिक कीटकनाशकांचा वापर मोठ्या प्रमाणात करतात.
हं. हं.
त्यामुळं काय होतं की समजा या कीटकनाशकं असतील किंवा काही प्रमाणात जी रासायनिक खतं वापरली जातात त्याचा जर अंश या आपल्या शेतामध्ये राहिला तर त्यामुळं त्या मातीचा पोत खराब होतो किंवा योग्य प्रमाणात बाकीची जी काही आपल्याला अन्नद्रव्य आहेत ती त्या मातीमधून मिळत नाहीत. मग आता याचा मानवी जीवनावर असा परिणाम होतो की ज्या वेळेला मोठ्या प्रमाणात आपण कीटकनाशकांचा, रासायनिक याचा वापर करत असतो त्यावेळेला ते मोठ्या प्रमाणात वापर झाल्यामुळं समजा त्या जो पिकावर वापर केलेला आहे, समजा आपल्याकडे आता भात पीक आहे, भात पिकावर हे फुलोरा अवस्थेत असताना वापर केला आणि त्याच्यामधला अंश जर भातामध्ये राहिला तर साहजिकच त्याचा परिणाम हे तांदळामध्ये त्याचा अंश उरल्यामुळं आपल्या मानवी जीवनावर त्याचा हा परिणाम होत असतो. आणि हा परिणाम रोखावा किंवा हे होऊ नये म्हणून सद्य परिस्थितीमध्ये म्हटलं तर एकात्मिक पद्धतीची शेती, ज्याच्यामध्ये समजा आपण रासायनिक फक्त खतं न वापरता एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, ज्याच्यामध्ये पिकाची फेरपालट असेल, म्हणजे एकदा जर आपण एकदल पीक घेतलं तर पुन्हा द्विदल पीक घेतलं, तसंच सेंद्रिय खतांचा वापर म्हणजे शेणखत असेल, कंपोस्ट असेल, गांडूळ खत असेल यांचा वापर करणं किंवा जैविक खतांचा वापर म्हणजे बियाण्यासाठी हे जैविक खतांचा वापर, त्याबरोबरच सूक्ष्म मूलद्रव्यांचा वापर, म्हणजे ज्या वेळेला शेतकरी स्वतःच्या मातीचं परीक्षण करेल आणि जे मूलद्रव्य त्या पिकासाठी आवश्यक आहेत ती जर त्या जमिनीमध्ये नसतील तर योग्य उत्पादन मिळण्यासाठी अशा या सूक्ष्म मूलद्रव्यांचा वापर आपण करणं गरजेचं आहे. तसेच आपण आधीच्या भागामध्ये म्हटलं तसं नैसर्गिक शेतीला सुद्धा प्रोत्साहन यामध्ये देणं गरजेचं आहे, हा परिणाम टाळावा म्हणून. त्याचबरोबर आपण वातावरणावर आधारित कीड किंवा रोग जे येत असतात त्या कीड रोगाचा बंदोबस्त करण्यासाठी सुरुवातीपासून, म्हणजे कीड आणि रोग येऊ नये म्हणूनच सुरुवातीपासून काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे कीड आणि रोग आहेत त्याच्यावर म्हणजे फक्त रासायनिक कीटकनाशक असेल किंवा रोगनाशक असेल याचा वापर न करता वेगवेगळे एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनाचे तंत्र, ज्याच्यामध्ये त्या कीड किंवा रोगाचा असणारा नैसर्गिक शत्रू किंवा पिकांची फेरपालट, एखाद्या पिकावर ज्या वेळेला एखादा कीड किंवा रोग येतो साहजिकच ते पीक सतत जर घेतलं तर ते रोग कीड सतत त्याच्यावर येणार, त्याऐवजी पिकाची फेरपालट करणं किंवा आपल्या जमिनीमध्ये किंवा पिकामध्ये जे काही कीड रोगाचे अवशेष असतील त्यांचा नायनाट करणं, किंवा ह्या किडींचे प्रलोभन म्हणजे प्रकाश सापळ्यांचा वापर, लिंग प्रलोभनाचा वापर, अशा प्रकारे एकात्मिक पद्धतीनं म्हणजे फक्त रासायनिक कीटकनाशक किंवा रोगनाशक याचा वापर न करता असं वेगवेगळ्या पद्धतींचा वापर जर आपण केला तर साहजिकच आपल्याकडची शेती जी आहे ती मानवी जीवनावर त्याचा विपरीत परिणाम न होता सर्वांना चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन याच्यामध्ये शेतीचं हे मिळू शकतं.
सर, वातावरणातील बदलानुसार पर्यायी शेतीचं व्यवस्थापन आणि या विषयाच्या अनुषंगानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
आपल्याला सेंद्रिय शेती असेल किंवा नैसर्गिक शेती ह्याला एक प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. त्याबरोबरच विविध भागात एकच पीक न घेता त्या हंगामात जे पीक घेतं ते किंवा जे पीक चांगले येतं त्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन समूह शेती किंवा शेतकरी गट स्थापन करून ते पिकाचं उत्पादन घ्यायचं. पण नुसतं उत्पादन घ्यायचं नाही, तर त्यानंतर उत्पादन आधारित पुढचं मूल्यवर्धन किंवा काढणी पश्चात तंत्रज्ञान म्हणा किंवा काढणी पश्चात प्रक्रिया त्याच्यावर करून त्या मालाची विक्री ही थेट ग्राहकापर्यंत करणं हे शेतकऱ्यामध्ये महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सध्याची शेती जी आहे ही शेती ही तंत्रज्ञानावर आधारित.
हो.
यामध्ये शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञांशी संवाद करून किंवा शास्त्रज्ञ आणि शेतकरी यांनी एकत्र येऊन आपल्याला ही शेती करणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांना काय अडचणी येतील किंवा कीड रोगासंबंधीचे काही त्यांना जे प्रश्न उद्भवतील अशा वेळेला आमच्या विद्यापीठात येऊन त्या ठिकाणी आपण आपल्या शेतावर निदानक्षम भेटी ह्या घेणं. म्हणजे मॅडम, मला सांगायला याच्यामध्ये आमच्या विद्यापीठामार्फत अभिमान वाटतो की आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत जे 10 जिल्हे आहेत ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे काही ठिकाणी विभागीय कृषी विस्तार केंद्र आहेत आणि काही ठिकाणी जिल्हा विस्तार केंद्र आहेत की ज्यामध्ये शेतकरी हा कधीही जाऊ शकतो, तिथं जे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्याशी संवाद करू शकतो, त्याला ज्या काही अडचणी किंवा शेतीविषयक जे काही प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भात तो माहिती घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे आमच्याकडं या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकरी शास्त्रज्ञ मंच असा स्थापन केलेला आहे की जेणेकरून शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञांचा संवाद होऊन त्यांच्या प्रत्यक्ष शेतावर भेटी होतात, शेतकऱ्यांच्या चर्चा होतात, त्यांना मेळावे घेतले जातात, प्रशिक्षण वेगवेगळ्या प्रकारचे घेतले जातात. काढणी पश्चात प्रक्रिया करूनच मालाची विक्री करावी आणि आपल्या मालाला ग्राहक स्वतः मिळवावं असं एक शेतकऱ्यांना मी यामार्फत संदेश देऊ शकतो.
सर, निश्चितच शेतकरी आपण केलेलं मार्गदर्शन निश्चितच लक्षात घेतील आणि त्या पद्धतीनं पिकं घेतील. श्रोते हो, भारत हा कृषीप्रधान देश आहे.
भारतातील इतर राज्यांसह महाराष्ट्रासाठीही खरीप हंगाम अत्यंत महत्त्वाचा हंगाम समजला जातो. राज्याच्या भौगोलिक रचनेनुसार आणि वातावरणाचं अनुमान घेऊन त्या त्या क्षेत्रात कोणकोणती पिकं घ्यावीत, तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि ठिबक सिंचनाचा वापर करून कशाप्रकारे पिकं घ्यावीत याबाबत आपण माहिती जाणून घेतली. याबरोबरच राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या महत्त्वपूर्ण योजना, नैसर्गिक शेतीला शासनाचं प्रोत्साहन, तृणधान्यांच्या उत्पादन वाढीला चालना, शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्न, पीक विमा योजना अशा विविध विषयांवर कोल्हापूर येथील शेंडा पार्कमधील विभागीय कृषी संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोककुमार आनंदराव पिसाळ यांच्याकडून दिलखुलास या कार्यक्रमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेतलीत. सर, आपण इथं आलात आणि आमच्या श्रोत्यांना ही उपयुक्त अशी सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
श्रोते हो, तेव्हा पुन्हा भेटूया दिलखुलास कार्यक्रमात पुढील भागात सकाळी ठीक 7:25 एक नवा विषय आणि नव्या मान्यवरांसह. तोपर्यंत मी वृषाली पाटील आपला निरोप घेते. नमस्कार.
प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. आता सिद्ध हो बदलास, आता सिद्ध हो बदलास. चला मित्र हो जगूया दिल खुला.